नाशिक जिल्ह्यातील जमीन वादातून वृद्ध व्यक्तीला जाळण्याची घटना घडली आहे. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात थडी सारोळे गावात जमीन मालकीवरून वाद विकोपाला गेल्यामुळे एका ऐंशी वर्षीय व्यक्तीला जाळण्याची दुर्दैवी घटना घडली आहे. कच्चेश्वर नागरे यांना त्याच्या सख्या भावांनी आणि कुटुंबियांनी मिळून डिझेल टाकून जाळले. या घटनेत कच्चेश्वर नागरे पंच्याण्णव टक्के भाजले होते आणि उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. अधिक माहिती अशी की नागरे बंधूंमध्ये शेतातील वडिलोपार्जित विहिरीवरून वाद सुरू होता. कच्चेश्वर नागरे हे मंगळवारी शेतात घराजवळ साफसफाई करत होते आणि ते घरात एकटे होते. ही संधी साधून त्यांचा धाकटा भाऊ चांगदेव नागरे, भाऊजाई आणि पुतण्यांनी कच्चेश्वर नागरे यांच्या अंगावर डिझेल ओतून त्यांना पेटवून दिले. आगीच्या ज्वालांनी वेढल्यानंतर कच्चेश्वर नागरे वाचण्यासाठी सैराभैर पळायला लागले. त्यांचा आवाज ऐकून कच्चेश्वर नागरे यांचे कुटुंबीय धावत आले. तोपर्यंत चांगदेव नागरे आणि त्यांचे कुटुंब तिथून पसार झाले होते. कच्चेश्वर नागरे यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु पंच्याण्णव टक्के भाजल्यामुळे त्यांचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला. या प्रकरणी अधिक चौकशी सुरू असून आरोपींच्या अटकेसाठी पोलीस शोधमोहीम राबवत आहेत.
काय नेमकी घटना घडली?
निफाड तालुक्यातील सारोळे थडी या गावातील नांदूर मधमेश्वर शिवारात कचेश्वर महादू नागरे आणि चांगदेव महादू नागरे यांच्यात शेतीच्या वादातून सात आठ वर्षापासून वाद सुरू होता. पण माझे वडील कचेश्वर महादू नागरे आणि आई जिजाबाई नागरे हे दोघेच वयोवृद्ध असल्याने एकटेच राहत होते. भाऊ शेजारी राहत होता, पण तो कामाच्या निमित्तानं बाहेर गेला होता. आता आणि त्यांनी एका एकांताचा फायदा घेतला आणि जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्यावरती डिझेल सदृश काहीतरी वस्तू फेकून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि तिथून त्यांनी पळ काढला. आता ह्या घटनेला चोवीस तास पूर्ण झालेले आहे, परंतु अजूनही त्यांना पकडलेलं नाही आहे. आमच्या नातेवाईकांच्या अग्रेसिव्हपणामुळे आम्ही आता जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही अशी भूमिका आम्ही घेतलेली आहे.
पण काय त्यांना जाळलं की काय झालं नेमकं?
हो, डिझेल सदृश काहीतरी वस्तू अंगावर फेकली आणि जाळण्याचा, काडी लावून जाळण्याचा प्रयत्न केला जीवे मारण्याच्या उद्देशानेच.
हम्म, हम्म, हम्म. पण मग आता काय ते मयत आहेत ते?
आणि रात्री मृत अशा प्रकारे ना जवळपास नाईंटी पर्सेंट ते बर्निंग त्याच्यात झाली आणि त्यांनी त्या ठिकाणी आपलं वाचण्याचा बराच हे केला, परंतु वस्ती आजूबाजूला माणसं नसल्या कारणामुळे ते उशीर झाला आणि रात्री साधारण साडेआठच्या दरम्यान त्यांना देवाज्ञा झाली.
कोण आहे समोरची पार्टी कोण?
सम कचेश्वर महादेव नागरे यांचे धाकटे बंधू चांगदेव महादेव नागरे, त्यांचा मुलगा रवींद्र चांगदेव नागरे आणि निलेश चांगदेव नागरे आणि त्यांच्या बायका यांनी हे कृत्य केलं आहे.
तुमची मागणी काय आता?
जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही. त्यांना तात्काळ अटक करून आम्हाला न्याय मिळावा ही विनंती.